तुमच्या बाल्कनीमधली सुद्धा कारल्याची वेल सुकली आहे का? तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत झटकीपट सोल्युशन. तर सगळ्यात पहिला समजलं पाहिजे की आपली कारल्याची वेल सुकण्यामागचं कारण काय आहे, तर हेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमधून. तर लक्षात घ्या, कारल्याच्या वेलीला ना मध्यम ओलावा लागतो, म्हणजे कुंडीतली माती नेहमी थोडीशी ओलसर असायला पाहिजे. हो, पण त्यात पाणी सुद्धा जास्त साचू नये. जर पाणी खूप वेळ साचलं तर त्याने काय होईल, तर वेलीची मुळं कुजतात आणि मग झाड सुकायला लागतं. पण जर झाडाला पाणी वेळेवर मिळालं नाही तर झाडांवर ताण म्हणजेच वॉटर स्ट्रेस यायला लागतो. त्यामुळे पानं गळायला लागतात, कोरडी होतात किंवा वाकून पडतात सुद्धा. तर हे ओळखायचं कसं? जर तुमच्या वेलीची पानं खाली वाकलेली, पिवळी पडलेली किंवा कोरडी कुरकुरीत झाली असतील तर समजून जा आणि मातीत सतत ओली आहे का हे सुद्धा तपासत राहा, सतत कोरडी आहे का हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कारल्याची वेल सुकण्याचं आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे तुमच्या बाल्कनीत जर प्रखर सूर्यप्रकाश येत असेल तर तुमची वेल ही सुकू शकते. बाल्कनीत झाडं ठेवताना एक गोष्ट लक्षात घ्या, दुपारच्या वेळेस विशेषतः बारा ते तीनच्या दरम्यान थेट तीव्र ऊन झाडांवर पडत असेल तर त्यावर हीट स्ट्रेस म्हणजे उष्णतेचा ताण येत असतो. तर मग लक्षात घ्या की जर तुमची कुंडी खूप लहान असेल, पाणी वेळेवर दिलं जात नसेल किंवा माती खूपच गरम झाली असेल तर झाडाच्या मुळांना थेट उष्णतेला तोंड द्यावं लागतं. यामुळे झाडं सुकायला लागतात आणि पानं कोमेजतात. यावरच बेस्ट सोल्युशन तुम्ही काय करू शकता, तर मल्चिंग करा. म्हणजे काय, तर झाडांच्या कुंडीभोवती नारळाच्या सुक्या साली, ओलं गवत किंवा सुकलेली पानं टाका. यामुळे काय होईल, तर मातीवर थेट ऊन पडणार नाही आणि माती थंड सुद्धा राहील आणि तुमची वेल छान भरेल. कारल्याच्या वेलीवर किडी आणि रोगांचा त्रास होणं ही खूपच सामान्य गोष्ट आहे, पण यामुळे सुद्धा वेलीची वाढ खुंटते आणि वेल सुकायला लागते. विशेषतः जेव्हा हवामान दमट असतं किंवा वेलीची नीट काळजी घेतलेली नसते तेव्हा हे जास्त होतं. दमट हवामानात बुरशी म्हणजेच फंगस देखील पटकन वाढतं आणि त्यामुळे झाडांची पानं ही सुकू लागतात, डाग पडतात किंवा झाडांची वाढ ही थांबत जाते. तर ही काही महत्त्वाची कारणं तुम्हाला माहीत असणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. सोबतच कारल्याची वेल सुकत चालली असेल तर यावर तुम्ही काय सोपे घरगुती उपाय करू शकता, तर नंबर वन म्हणजे कारल्याला नायट्रोजन आणि पोटॅशियम लागतं, ते भरपूर केळ्याच्या सालीत असतं. यासाठी दोन ते तीन केळ्यांची साली लहान तुकड्यांमध्ये कापा, त्या एका मोठ्या बाटलीत टाका आणि त्यात अंदाजे एक लिटर पाणी भरून ठेवा. ही बाटली तीन दिवस झाकून ठेवा. या काळात पाण्यात बुडबुडे यायला लागतील, म्हणजेच मिश्रण आंबायला लागलं तर नंतर हे पाणी गाळा किंवा आठवड्यातून एकदा तुमच्या झाडाच्या मुळाशी घाला. नेक्स्ट सोल्युशन म्हणजे कारल्याच्या वेलीवर मावा, खोडकीळ, पानांवरील डाग किंवा बुरशी यासारख्या समस्यांचा त्रास होऊ शकतो. तर अशा वेळी रासायनिक औषधांऐवजी तुम्ही घरच्या घरी तयार केलेली हळद आणि लसूण याचं नैसर्गिक कीटकनाशक स्प्रे तुम्ही वापरू शकता. यासाठी काय सोल्युशन आहे, तर हळद आणि लसूण, हळद अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल आहे, तर लसणामध्ये किडींना दूर ठेवणारे घटक असतात. तर याचा स्प्रे तुम्हाला कसा करायचा आहे हे तयार करण्यासाठी पाच लसूण पाकळ्या ठेचून घ्या आणि त्यात एक चमचा हळद आणि एक लिटर पाणी मिसळा. हे मिश्रण रात्रभर झाकून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी गाळून घ्या. आठवड्यातून एकदा सकाळी लवकर किंवा संध्याकाळी झाडांच्या पानावर ह्या स्प्रेने फवारणी करा. आणखी एक घरगुती उपाय म्हणजे एक चमचा मोहरी एक कप पाण्यात भिजत ठेवा. रात्रभर मोहरी त्यात मऊ होईल आणि तिचे पोषक तत्व आणि संपूर्ण अर्क या पाण्यात मिसळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी तेच पाणी गाळून कारल्याच्या वेलीच्या मुळाजवळ टाका. हे पाणी म्हणजे नैसर्गिक खतासारखं काम करतं. यात पोटॅशियम, फॉस्फरस आणि सूक्ष्म अन्नद्रव्य असतात जे वेलीच्या वाढीसाठी अत्यंत फायदेशीर असतात. हा उपाय महिन्यातून एकदा केल्यास तुमची वेल ही मजबूत राहते, पानं हिरवीगार होतात आणि फुल झाडांची वाढ ही सुधारते. तर गार्डनिंगच्या सिरीजमध्ये तुम्हाला अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ बघायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.